माननीय नामदार संजय बनसोडे साहेबांनी बोरतळा तांडा, टिकाराम तांडा ते मारुती तांडा या तांड्यास जाण्या येण्यासाठी गेल्या पाच वर्षापासून रस्ता करून द्या म्हणून तांड्यातील लोकांनी उपोषणे देखील केली, परंतु मंत्री महोदयांनी पाच वर्षे तांड्यातील लोकांना वेड्यात काढण्याचे काम केले आहे. येत्या काही दिवसात निवडणुका होणार आहेत. निवडणुका लक्षात घेऊन नामदार संजय बनसोडे यांनी टिकाराम तांडा ते मारुती तांडा यांना जाण्यास रस्ताच नाही, पण त्या रस्त्याचे उद्घाटन करून लोकांना वेड्यात काढत आहेत. यामुळे नामदार संजय बनसोडे यांनी या तांड्यास रस्ता करून द्यावा, आम्ही त्यांना दहा लाख रुपये बक्षीस देऊन त्यांची ट्रॅक्टरवरून जंगी मिरवणूक काढून भव्य सत्कार करू असा इशारा त्या तांड्यातील लोकांनी नामदार संजय बनसोडे यांना दिला आहे. यामुळे नामदार संजय बनसोडे यांनी विकासाच्या नावावर करोडो रुपये आणले असल्याचे देखावे करीत असल्याचे उघड होत आहे, अशी चर्चा उदगीर तालुक्यात जोरात चालू आहे.
मी या अगोदरही उदगीर विधानसभेच्या विकासाच्या बाबतीमध्ये काही व्हिडिओ केले होते आणि काही प्रश्न उपस्थित केले होते की उदगीर विधानसभेचा खरंच विकास होतोय का विकासाचा आभास निर्माण करण्यात येतोय, हा प्रश्न मी वारंवार या ठिकाणी उपस्थित केला आणि संजय बनसोडे साहेबांनाही त्या माध्यमातून मी आव्हान केलेलं आहे. आज या ठिकाणी राज्यमार्ग त्रेसष्ट ते बोरतळा तांडा, टिकाराम तांडा आणि मारुती तांड्याचा या ठिकाणी बोर्ड लावून उद्घाटन करण्यात आलेलं आहे. आणि वस्तुस्थिती जर खरी पाहिली तर मारुती तांड्याला टिकाराम तांडा ते मारुती तांड्या या दरम्यान रस्ताच अस्तित्वात नाही, म्हणजे तिथं डांबरीकरणाचा किंवा बाकी विषय येऊ शकत नाही, तिथं पायी जाण्यासाठी रस्ता उपलब्ध नाही. अनेक वर्षापासून मारुती तांड्याच्या लोकांची मागणी आहे की आम्हाला कुठून तरी जाण्या येण्यासाठी रस्ता काढून द्या, कारण की पावसाळ्याच्या दिवसामध्ये असतील किंवा रात्रीच्या दिवशी रात्रीच्या वेळेस एखादी दवाखान्याचा प्रसंग आला किंवा काही आपत्कालीन परिस्थिती निर्माण झाली तर आम्हाला पायी येण्याशिवाय किंवा बाजावर टाकून एखादी पेशंट आणण्याशिवाय पर्याय नाही. त्यामुळे आम्हाला कच्चा तरी रस्ता करून द्या म्हणून ते अनेक वर्षापासून मागणी करतायत. आणि आज या ठिकाणी त्या रस्त्याचं उद्घाटन होतंय, र मजबूतीकरणाचं, डांबरीकरणाचं. मला खरंच कमाल वाटते की हे सर्वे कोणत्या इंजिनियरनी केला, याचे एस्टिमेट कोणत्या इंजिनियरने तयार केलं, मुख्यमंत्री ग्राम सडक योजना आहे का जनतेला फसवण्याची ही योजना आहे हेच कळण्यात या कळायला मार्ग नाही. त्यामुळं नामदार संजय बनसोडे साहेबांनी त्या इंजिनियरला, त्या अभियंत्याला बोलून घ्यावं आणि तू सर्वे कधी केला होता हे विचारावं आणि त्या सर्वेमध्ये तुला रस्ता दिसला का. आता मारुती तांड्याचे या ठिकाणी रहिवासी आहेत लक्ष्मण चव्हाण, आमचे बंजारा समाजाचे कार्यकर्ते आहेत, हे आता मला बोलत बोलत म्हणत होते की रस्ता शोधून द्या, आम्ही बक्षीस देऊ.
म्हणजे अशी परिस्थिती रस्ता शोधून देणाऱ्याला, जसं एका शे पिक्चरमध्ये माझी विहीर हरवली आहे असा प्रसंग त्या ठिकाणी आला, केस त्या पिक्चरमध्ये दाखल झाली होती. तसा आता ह्या रस्ता आमचा हरवला आहे असं म्हणण्याची वेळ आमच्या बंजारा बांधवावर या ठिकाणी आले आहेत. या ठिकाणी लक्ष्मण चव्हाण स्वतः आहेत, ते खरी परिस्थिती त्या ठिकाणी ते सांगतील. बोला लक्ष्मण.
मला आज मीडियाच्या माध्यमातून संजयभाऊ बनसोडेला सांगायचं आहे, आम्ही वारंवार त्यांच्याकडे शिफारस केलो. आज इलेक्शन पुरतंच नाही, इलेक्शन तोंडावर येऊन लागलं म्हणूनच नाही, याच्या पहिले त्यांनी राज्यमंत्री होते त्यावेळेस आम्ही उपोषणला बसलो होतो आणि त्या उपोषणच्या वेळी त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं की जर रस्ता पर्यायी मार्ग तुम्हाला देत नसेल तर आम्ही अधिग्रहण करून तुम्हाला रस्ता करून देऊ. पण तो अडीच वर्षाचा काळ गेला आणि हा पण अडीच वर्षाचा काळ गेला, आजपर्यंत आम्हाला रस्ता तर करून दिलंच नाही. पण आज इलेक्शनच्या तोंडावर आज दिशाभूल करण्यासाठी या लोकांना आम्ही रस्ता मंजूर करून दिलो या तांड्यामध्ये, म्हणून हा बंजारा समाजाकडून मतं कसं मिळून घेता येईल ह्यासाठी हा सर्व खेळ काळोबा चालू आहे संजय बनसोडे साहेबांचं. म्हणून मी सांगतो बनसोडे साहेब, तुम्ही आमच्या तांड्याला रस्ता करून द्या, तुम्हाला दहा लाख रुपये बक्षीस देऊ आणि तुमचं भव्य मिरवणूक या रस्त्यावरून गावापर्यंत नेऊ, एवढं मी तुम्हाला सांगू इच्छितो.